नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. कापिल येथील कल्पवृक्ष उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष युवा उद्योजक भाऊसाहेब ढेबे पाटील यांनी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या समर्थकांसह पक्षप्रवेश केला आहे. कापिल येथील कल्पवृक्ष उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष युवा उद्योजक व मल्लविद्या महाराष्ट्र राज्य संघाचे कराड तालुका अध्यक्ष भाऊसाहेब ढेबे पाटील यांनी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेत भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, भाजपाचे संघटन मंत्री मकरंद देशपांडे, आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, भाजपाचे तालुकाध्यक्ष धनाजी पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांनी व त्यांच्या समर्थकांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. भाऊसाहेब ढेबे पाटील यांचे सामाजिक काम चांगले असल्याचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले म्हणाले. भाऊसाहेब ढेबे पाटील यांच्या पक्षप्रवेशामुळे कापिलगणात भाजपाची ताकद वाढणार आहे.
भाऊसाहेब ढेबे म्हणून सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि अनेक वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादीचं त्यांनी काम केलेलं आहे. मागच्या विधानसभेला 2024च्या त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांचं काम केलं होतं आणि अनेक दिवसापासून चांगला कार्यकर्ता आहे. आमचा प्रयत्न होता की त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं, तर त्यांनी अधिकृत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज आम्ही त्यांचा प्रवेश घेतो.
आज कापिलगावचे युवा नेते, कल्पवृक्ष उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब ढेबे पाटील काका यांचा कराड दक्षिणचे आमदार माननीय अतुलबाबा भोसले यांच्या उपस्थितीत तसेच सातारा जिल्हा कराड उत्तरचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे, आनंदराव पाटील नाना तसेच भारतीय जनता पार्टीची कोर कमिटीच्या उपस्थितीत त्यांचा जाहीर असा पक्षप्रवेश झालेला आहे. कापिलगावच्या वतीनं मी त्यांचं भाजप कुटुंबामध्ये त्यांचं स्वागत करतो.